नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया अयशस्वी, महिला रुग्णाची परिस्थिती खालावली, काही मागण्यांसाठी कुटुंबियांनी दिला उपोषणाचा इशारा. कुटुंब नियोजनाच्या शस्त्रक्रियेकरिता गेलेल्या एका महिला रुग्णाची डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे व चुकीमुळे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया अयशस्वी झाली. सद्यस्थितीत त्या रुग्णाची प्रकृती अत्यंत खालावली असली तरी कमी अधिक 1.5 महिना लोटूनही त्या रुग्णाच्या कुटुंबियांना कसलीही नुकसान भरपाई मिळाली नाही. हालाखीची परिस्थिती असताना कुटुंबियांनी उसनवारी करून रुग्णावर उपचार केला आणि अद्यापही सुरू आहे. त्यामुळे आर्थिक नुकसान भरपाईसह अन्य काही मागण्यांसाठी कुटुंबियांनी सरांडी बुजुर्ग प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर उपोषणाला बसण्याचा निवेदनातून इशारा दिला आहे. प्राप्त निवेदनानुसार लाखांदूर तालुक्यातील सरांडी बुजुर्ग प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत 16 नोव्हेंबर 2024 रोजी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया कॅम्प आयोजित करण्यात आला होता. त्यात काही महिला शस्त्रक्रियेकरिता आल्या होत्या. त्यापैकी विरली बुजुर्ग येथील मेघा आकाश बनारसे हिची सुद्धा शस्त्रक्रिया करण्यात आली. परंतु संबंधित डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे मेघा बनारसे हिची शस्त्रक्रिया अयशस्वी झाली. शस्त्रक्रियेच्या दिवसापासूनच रुग्णाला सलग असह्य वेदना होत असल्याने कुठलीही उपाययोजना होत नसल्याचे बघून रुग्णाचा जीव वाचवण्यासाठी नाईलाजास्तव कुटुंबियांनी रुग्णाला भंडारा येथील श्री साई हॉस्पिटल या खाजगी रुग्णालयात दाखल केले. तेथे त्या रुग्णावर उपचार सुरू झाला आणि 19 नोव्हेंबर 2024 रोजी परत दुसरा ऑपरेशन करावा लागला. अत्यंत हालाखीची परिस्थिती असलेल्या बनारसे कुटुंबियांना कमी अधिक 4 लाखांच्या घरात आर्थिक भुर्दंड बसला. कुटुंबातील व्यक्तींच्या जीवासाठी बनारसे कुटुंबियांनी उसनवारी प्रसंगी कर्ज करून पैशाची तडजोड केली. दरम्यान रुग्णाची स्थिती स्थिर नसतानाही अधिकच्या पैशाअभावी कुटुंबियांनी रुग्णाला घरी आणले. दरम्यान 29 डिसेंबर रोजी त्या रुग्णाची प्रकृती अत्यंत खालावली. त्यामुळे तिला पुन्हा ब्रह्मपुरी येथील खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. तेथे परत 3 ते 4 लाखांच्या घरात खर्च असल्याचे कुटुंबियांचे म्हणणे आहे. असे असले तरी संबंधित डॉक्टरांच्या चुकीमुळे झालेल्या या प्रकाराची परिपूर्ण माहिती असताना सुद्धा त्यांनी कसलीही आर्थिक मदत केली नसल्याचे निवेदनात नमूद आहे. त्यामुळे रुग्णाच्या उपचारासाठी आतापर्यंत झालेल्या खर्चाची आर्थिक नुकसान भरपाई देण्यात यावी व संबंधित डॉक्टरांवर बडतर्फची कारवाई करून वैद्यकीय सेवेचा परवाना रद्द करण्याच्या मागणीसह उद्या 2 जानेवारी रोजी सरांडी बुजुर्ग प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर उपोषणाला बसण्याचा इशारा निवेदनातून दिला आहे. सदर मागणीचे निवेदन आज 1 जानेवारी रोजी लाखांदूर तहसीलदार, ठाणेदार, तालुका आरोग्य अधिकारी, आमदार, खासदार आणि जिल्ह्यातील संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले.